देवाच्या चरणात किंवा देवाच्या पायावर जेव्हा आपण आपलं सर्वस्व अर्पण करतो किंवा आपलं चित्त, मन, सर्व विचार, वाणी, व्यवहार, संसार सर्व काही ठेवून देतो, त्यावेळेला आपली जी अवस्था झालेली असते ती अवस्था किती सुखरूप असते किंवा त्या अवस्थेतून आपल्याला परमेश्वराचे दर्शन कसं होऊ शकतं याबद्दल संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. जेव्हा आपण सर्वस्व अर्पण करून त्या परमेश्वराचरणी लीन होत असतो तेव्हा आपल्याला इतर गोष्टीचा विसर पडून आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी निश्चितपणे प्राप्त होऊ शकतात. आणि ह्या हव्या असलेल्या गोष्टी म्हणजे काय की निरंतर समाधान, शांती, सुख आणि आनंद. हा आनंद म्हणजे असा आनंद असतो की जो चिरकाळ टिकतो. <clears throat> कारण या आनंदामध्ये ज्या गोष्टी आपल्याला मिळतात ह्या गोष्टी सुखासमाधानाच्या असतात आणि ह्या गोष्टी आपल्याला परमेश्वराकडून प्राप्त झाल्यासारख्या असतात. तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की चित्त तुझ्या पायी ठेवूनी झालो उतराई, परी तू खोटा केशी राजा अंत पार न कळे तुझा. आम्ही सर्वस्वे उदार तुझ देऊ निया व्यवहार, इंद्रियांची होळी संसार दिला बळी. न पडे विसर तुझा आम्हा निरंतर, प्रेम एकासाठी तुका म्हणे न वेचे गाठी. एवढ्या सुंदर शब्दांमध्ये तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये परमेश्वराला आम्ही काय काय दिलेलं आहे, परमेश्वराच्या ध्यानासाठी, त्याच्या चिंतनासाठी, त्याचं नामस्मरण आमच्याकडून घडावं म्हणून आम्ही काय काय केलं आहे आणि एवढं करून ही परमेश्वर काय लीला करतो या गोष्टी आम्हाला समजत नाहीत अशा प्रकारे ते बोलून दाखवतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात की चित्त तुझ्या पायी ठेवूनी झालं उतराई, म्हणजे देवा परमेश्वरा आम्ही आमचे चित्त, आमचं शरीर हे सर्वस्वी तुझ्या जवळ ठेवले, तुझ्या पायाला अर्पण केलेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टीतून आम्ही आता उतराई झालेलो आहोत. आम्हाला आता ह्या बाकीच्या गोष्टींचं काही देणं घेणं नाही राहिलं, कारण हे चित्त तुझ्यासाठी आम्ही अर्पण करून टाकलेलं आहे. पुढे असं म्हणतात एवढं करून देखील परमेश्वराच्या कोणत्या गोष्टी कळत नाही, तर त्यासाठी ते काय देवाला काय म्हणतात, परी तू खोटा केशी राजा अंतपार न कळे तुझा. की तू केशी राजा आहेस आणि तू इतका खोटा कसा आहे, कारण तुझा आम्हाला कोणता अंतकाळच कळत नाहीये कसा आहे. एवढं सर्वस्व आम्ही तुला दिलंय तरी देखील तू आमच्याकडून कोणत्या कोणत्या गोष्टी करून घेतोस किंवा ह्या गोष्टी करण्यामागे तुला काय काय अभिप्रेत आहे हेच आम्हाला समजत नाहीये. आणि ह्या गोष्टी समजण्यासाठी आपल्याला पूर्णपणे पांडुरंगाशी, परमेश्वराशी एकरूप व्हावं लागल, तरच ह्या गोष्टी आणि देवाच्या लीला आपल्याला सहजरित्या समजू शकतात. पुढे असं सांगतात की ते आम्ही सर्वस्वे उदार तुझं देऊन या व्यवहार. आम्ही सर्वस्व आता उदार झालेलो आहोत, कारण आम्हाला आता कोणत्याच गोष्टी नको आहेत आणि आमचा जो काही व्यवहार असेल, आमचं जे काही कार्य असेल ते सर्व कार्य देखील आम्ही तुला देऊन टाकलेलं आहे.
आणि हे सर्व कार्य देऊन टाकल्यामुळं आम्ही आता उदार झालेलो आहोत. आता आमच्याकडे तू काही मागू नकोस किंवा आता आमच्याकडे आता काही नाही आहे, सर्वस्व आम्ही देऊन टाकलेलं आहे. पुढे असं सांगतात की इंद्रियांची होळी संसार दिला बळी. म्हणजे काय की आम्ही आमच्या इंद्रियांची, आमच्या वासनेची, आम्हाला ज्या गोष्टी पडलेल्या होत्या, आम्हाला ज्या गोष्टी भौतिक सुखाच्या गोष्टी होत्या, आम्ही त्या गोष्टीचा बळी दिलाय. आपल्याला आयुष्यामध्ये एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी जर आपल्या कोणत्या भौतिक इच्छेचा बळी द्या म्हणलं तर ते आपल्याला शक्य होत नाही. कारण आपण त्या भौतिक सुखाच्या गोष्टीमध्ये, त्या निर्जीव वस्तूमध्ये सुख शोधायचा प्रयत्न करतो, समाधान शोधायचा प्रयत्न करतो, परंतु आपण विसरून जातो वारंवार की हे सुख, हे समाधान असल्या खोट्या गोष्टीपासून, निर्जीव गोष्टीपासून जे मिळतं हे तत्क्षणिक असतं, क्षणापुरतं असतं. म्हणून आपण काय समजलं पाहिजे की जे तात जे सुख आपल्याला आनंद हे सदैव देऊ शकतं असं आपल्याला सुख शोधलं पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज यासाठी आम्ही इंद्रियांचा देखील आमची होळी केलेली आहे आणि आमचा संसार देखील बळी दिलेला आहे. पुढे असं सांगतात की ते न पडे विसर तुझा आम्हा निरंतर. आता आमचा एकच इच्छा आहे देवा पांडुरंगा की आम्हाला ह्या गोष्टीचा विसर पडू नये, आम्ही तुझं निरंतर नामस्मरण करत राहावं, तुझ्या गोष्टी आम्हाला आठवत राहाव्या, तुझं नाव आम्हाला आठवत राहावं आणि या गोष्टीचा आम्हाला आता विसर पडू नये. सतत आमच्या मनामध्ये, ध्यानामध्ये सतत तुझं नामस्मरण येत राहावं. नामस्मरण करणं हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. म्हणून ते सांगतात की आम्हाला ह्या गोष्टीचा आता निरंतर असंच व्हावं की तुझा विसर पडू नये. पुढे सांगतात की प्रेम एकासाठी तुका म्हणे नवेचे गाठी. आता आमचं प्रेम हे फक्त तुझ्यासाठीच आहे आणि यासाठी आम्हाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टी दिसत नाहीत किंवा आम्हाला कोणत्याच गोष्टी आम्ही आता पाहत नाहीत, कारण आम्ही आता तुझ्यासाठीच एकरूप झालेलो आहोत. एवढं करून तू आम्हाला ह्या सर्व गोष्टीतून, ह्या संसारातून पार करून दे. आम्हाला ह्या सुख समाधान शांती ही जे फेरे इथे चाललेले आहे त्याच्यातून मुक्त कर आणि एक शाश्वत असं आम्हाला आनंद दे, जे आनंद आमच्या मनातला आणि ह्या तत्वातला परमानंद ह्या दोघांचं जेव्हा मिलन होईल त्याच वेळेस आम्हाला आमचा उद्धार झाल्यासारखा वाटेल. एवढं छान सुंदर असं त्यांनी मनोगत ह्या अभंगामधून व्यक्त केलेलं आहे. आपण देखील जर अशा सर्व गोष्टींचा स्वीकार केला, आपल्या जर काही एखादं ध्येय प्राप्त करायचं असेल त्यासाठी परिश्रम घेण्याची जर तयारी ठेवली आणि ह्या तयारी ठेवताना परिश्रम करताना जर आपण काही गोष्टींचं, आपल्या जर काही गोष्टी याच्यामध्ये अडथळा येत असेल आपल्या इंद्रियांचा म्हणजे कोणत्या तर आपल्या मोहाचा, क्षणिक सुखांचा, याचा जर आपण त्याग करू शकलो तर निश्चितपणे आपल्याला देखील आपल्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये, संसारामध्ये, समाजामध्ये यश नक्कीच प्राप्त होईल. आणि हे यश असं असेल, हे शाश्वत असेल आणि याला कोणी नावं ठेवणार नाहीत, कारण हे यश आपण आपल्या मेहनतीनं, आपल्या एकाग्रतेनं मिळवलेलं असेल आणि हे यश मिळवताना आपण जर चांगलं कार्य केलेलंच असेल तर ह्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळेल. जय.